दादा, मला सांगा, काल एक ब्राह्मण समाजाची बैठक झाली, काय निर्णय झाला तिथे आणि तुमचं काय भावना आहे?
गेल्या 40 वर्षापासून माझ्या वडिलाला 5 टाईम या प्रभागातून निवडून आलेले आहे आणि मला पण निवडून आणलं, माझ्या चुलतीला पण निवडून आणलं. या ब्राह्मण समाजाचं एवढं प्रेम आहे की आमच्या परिवारातले लोक आहे, आमच्या मायबापपेक्षा त्यांनी आम्हाला सांभाळलेले आहे, अजून पण ते आम्हाला सांभाळतात. एक अफवा चालू आहे की असं तसं म्हणून या ब्राह्मण समाजाच्या विनंतीहूनच मी पेशवे चौकाचं सुशोभीकरण केलं. इथले रस्ते बघा तुम्ही, रस्ते, रोड, नाली, लाईटीचं हे नागोजीराव धेडकर प्रवेशद्वार आमच्याच काळात झालेलं आहे, मीच केलेले आहे ते आणि पुढं पण करू. मी शब्द देतो, हे प्रल्हाद महाराजचं इथं मंदिर, समाज मंदिर इथं बनवून देणार.
तुमचं ब्राह्मण समाजाचा पाठिंबा तुमचा आहे, तुम्हाला आहे का?
हो, आमचे निश्चितच आमचे घरचे संबंध आहे,
कौटुंबिक
कौटुंबिक संबंध आहे. माझे सगळे मित्र पण ब्राह्मण समाजाचे आहे. मी एक छोटा कैकाडी समाजाचा, माझा समाज छोटा असला तरी मला BJPनं मला तिकीट दिलं आहे आणि माझ्यासोबत नईम वस्ताद यांना पण तिकीट दिलं आहे. हे जातीवादी लोक म्हणते जातीवादी पक्ष, जातीवादी नाही, हे छोट्या छोट्या समाजाला घेऊन चालणारा पक्ष आहे. आणि जे बी आमचे ब्राह्मण समाजाचे काही नाराजगी असेल तर आम्ही त्यांचे मनधरणी करू, त्यांच्या हातापाय पडू, बाबा आमच्याकडून काही चुकलं तर आम्ही माफी बी मागू आणि त्यांना कुठं ना कुठं पार्टीचे लोक ॲडजस्ट करतील अशी मी गवाही देतो आणि चारही उमेदवाराला भाजपाला मतदान करावं अशी मी विनंती करतो.
काय नाव तुमचं?
मी विजय बाबूराव पवार, प्रभाग 10.
भाऊ, मला सांगा, काल ब्राह्मण समाजाचा निषेधाचा एक मेसेज येतोय, हा खरा आहे का खोटा आहे? तुमचं काय भावना आहे त्याबद्दल?
काल ब्राह्मण समाजाची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये असा कुठलाही निर्णय झाला नाही की भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये सगळ्या समाजाने बहिष्कार टाकावं. आमचेही काही जे नातेसंबंध जपलेले जे मान्यवर आहे, ब्राह्मण समाजातील नागरिक, माता बंधू भगिनी आहे, हे देखील त्या बैठकीला उपस्थित होते. त्यांनी ह्या वाक्य विधानाचं खंडन केलेलं आहे. या ठिकाणी सांगायचं एवढंच की धेडकरवाडी या परिसरामध्ये गेली 40 वर्षापासून माझे काका हे नगरसेवक राहिलेले आहेत. त्यानंतर माझे मोठे बंधू विजय बाबूराव पवार आणि माझ्या मातोश्री सौ रुक्मिणीताई सुभाष पवार ह्या नगरसेवक राहिलेले आहेत. जर आम्ही चांगली कामं केली नसती, विकास कामे केली नसती तर ब्राह्मण समाज हा आमच्या पाठीशी उभा राहिला नसता. आम्ही आज जवळपास 40 वर्षापासून या भागाचं प्रतिनिधित्व करतो. याचा अर्थ हाच आहे की येथील प्रत्येक समाजातील घटक हा आमच्या पाठीशी ठामपणे उभा आहे आणि येणाऱ्या काळात देखील हे आमच्या बाजूने उभे राहतील असा मला खरंच मनापासून वाटतंय.
काय नाव तुमचं?
माझं नाव सुनील सुभाष पवार.
काल ब्राह्मण समाजाकडून असा निषेधाचा हे आलेला आहे, मेसेज आलेला आहे की भारतीय जनता पार्टीला मतदान करू नये. काय प्रकार आहे आणि काय घटना आहे?
निश्चितच काल अशी एक मीटिंग जालना शहरात झाली, पण त्यामध्ये असा कुठल्याही प्रकारचा निर्णय घेण्यात आलेला नव्हता, कारण त्या बैठकीला, सदरील बैठकीला मी देखील उपस्थित होतो.
वर्षानुवर्ष ब्राह्मण समाज हा भारतीय जनता पार्टीला मतदान करणारा समाज आहे. एखाद्या छोट्याशा कारणासाठी ब्राह्मण समाज हा भारतीय जनता पार्टीवर नाराज होऊ शकत नाही, कारण भारतीय जनता पार्टीच्या केंद्रातील सरकार असेल, Maharashtra आतील सरकार असेल, माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली ब्राह्मण समाजासाठी EWSचं आरक्षण ब्राह्मण समाजाच्या मागणीवर भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळ आणि ब्राह्मण समाजाच्या तरुणांच्या उन्नतीसाठी अमृतसारखी संस्था देणारं हे भारतीय जनता पार्टीचं Maharashtra आतील सरकार आहे. जालना महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने काल ही जी काही बैठक झाल्याचं सांगण्यात येत आहे, यामध्ये असा कुठल्याही प्रकारचा निर्णय त्या ठिकाणी झाला नव्हता. निश्चितच भारतीय जनता पार्टी ही ब्राह्मण समाजाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहते आणि ब्राह्मण समाज देखील भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहतो. मी देखील आज या ठिकाणी देडकरवाडी प्रभागामधील भारतीय जनता पार्टीच्या चारही उमेदवारांच्या प्रचारासाठी या ठिकाणी सामील झालेलो आहे. देडकरवाडीतले चारीच्या चारी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आणि जालना शहरातले सर्व भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना ब्राह्मण समाजाने बहुमूल्य असं आपलं मतदान करावं, अशी विनंती मी ब्राह्मण समाजातील सर्व माझ्या सहकारी बंधू भगिनींना करतोय.
काय नाव आपलं? नाव आणि पद.
मी सिद्धिविनायक मुळे, मी भारतीय जनता पार्टी जिल्हा उपाध्यक्ष आहे.
पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. देवेंद्र जी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. देवेंद्र जी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. नरेंद्र जी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भास्कर बाबा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. लोनीकर साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.